हा कार्यक्रम जॉयस Meyer सेवाकरांच्या मित्रांनी आणि भागीदारांनी शक्य केला आहे.
हे तुमचं जीवन बदलू शकतं. तुम्ही फक्त प्रार्थना करत राहा. नुसतं असं म्हणण्याऐवजी की हे होत नाहीये, ते होत नाहीये, काय करू देवा, काय करू, असं तक्रारीत वेळ घालवण्यात काहीच अर्थ नाहीये, नाही का? मी जॉयस Meyer आहे आणि मला विश्वास आहे की परमेश्वर तुमच्या सगळ्या वेदना दूर करील. स्तोत्रसंहिता एकशे तीन सतरा अठरा. परंतु अनंत काळापासून अनंत काळापर्यंत जे लोक देवाचा करार पाळतात त्यांच्याशी देव चांगला असतो आणि त्याचं नीतिमत्व त्याच्या मुलाबाळांबरोबर असतं. जे लोक देवाचा करार पाळतात त्यांच्याशी देव चांगला असतो. करार हा दोन पक्षांमध्ये असतो. प्रत्येक पक्षाला विशेषाधिकार आणि जबाबदाऱ्या असतात. देवाने आपल्याला खूप आशीर्वाद देण्याचं वचन दिलंय. देवानं सांगितलंय की आपण त्याच्यावर प्रेम करावं आणि त्याच्या आज्ञा पाळाव्यात. येशू म्हणाला, जर तुम्ही माझ्यावर प्रीती करत असाल तुम्ही माझ्या आज्ञा पाळाल. बहुतेक ते योहान चौदा पंधरामध्ये आहे. तो असं नाही म्हणाला की तुम्ही तुम्ही माझ्या आज्ञा पाळल्या तरच मी तुमच्यावर प्रीती करीन. बघा, आपण ते चुकीचं वाचतो. आपण आपल्या आज्ञाधारकतेमुळे देवाचं प्रेम विकत घेत नाही आणि लोभानेही विकत घेत नाही. आपण प्रथम प्रथम देवावर प्रीती करतो आणि तुम्ही देवावर जितकी जास्त प्रीती कराल तितकं आज्ञापालन कराल. म्हणून जर तुमच्या आज्ञापालनात समस्या येत असेल तर तुम्ही फक्त देव तुमच्यावर किती प्रेम करतो आणि देवाच्या प्रेमात खोलवर खोलवर आपण पडतो याचा अभ्यास करा. सगळं काही स्पष्ट होईल, कारण तुम्ही चुकीच्या गोष्टींना थाराच देणार नाही. आमेन. दैहिक गोष्टी योग्यरित्या करण्याऐवजी फक्त देवासोबत अधिक वेळ घालवा. नोहाने देवासोबत एक करार केला होता. पृथ्वीवर पूर आला होता आणि जेव्हा तो ओसरला तेव्हा देवाने नोहाशी नोहाशी करार केला. अशा काही गोष्टी होत्या ज्या त्याने नोहाला करायला सांगितल्या आणि हे सगळे आहार आहारविषयक कायदे होते ज्याचा आपल्याशी काही संबंध नाही. तो म्हणाला की या कराराचे चिन्ह म्हणून मी आकाशात धनुष्य ठेवीन. आपण अजूनही अजूनही ते धनुष्य पाहतो. बघा, वेगवेगळ्या लोकांसाठी वेगवेगळे स्ट्रोक्स असतात. जसं ते म्हणतात की मग मग आपण पाहतो की अब्राहमाशी एक करार करतो देव. उत्पत्ती अध्याय बारा वचन एक ते तीन मध्ये परमेश्वर अब्राहमाला पहिली गोष्ट सांगतो की तू तुझा देश, तुझे गणगोत आणि तुझ्या बापाचे घर सोड आणि मी दाखवीन त्या देशात जा. त्याला त्याच्या कुटुंबापासून दूर का बरं जावं लागलं? कारण ते सगळे मूर्तीपूजक होते. आणि जर तुम्हाला स्वतःसाठी काही उत्तम असं करायचंय तर अशा गोष्टीतून तुम्ही बाहेर निघा.
आमेन. जर तुम्हाला स्वतःसाठी काही उत्तम असं करायचंय तर अशा अशा गोष्टीतून बाहेर निघा. आणि त्याने अब्रामाला सांगितलं की जर तू असं केलंस, मी तुझ्यापासून एक महान राष्ट्र निर्माण करीन, मी तुला आशीर्वाद देईन, तुझं नाव मोठं करीन आणि लोक तुझ्या नावाने इतरांना आशीर्वाद देतील आणि जे तुला आशीर्वाद जे तुला आशीर्वाद देतील त्यांना मी आशीर्वाद देईन आणि जे तुला शाप देतील त्यांना मी शाप देईन. मला हे खूप आवडलं. बघा, त्याला फक्त चुकीच्या गोष्टींपासून दूर राहायचं होतं आणि देव देव म्हणाला की मी तुला आशीर्वाद देईन, मी तुझं नाव मोठं करीन आणि तू इतका आशीर्वादित होशील की तुझ्या सहवासात असलेल्या लोकांसाठी आशीर्वाद ठरशील. तू तुला आशीर्वाद देणाऱ्या प्रत्येकाला मी आशीर्वाद देईन, कारण ते तुला आशीर्वाद देतील म्हणून. किती सुंदर, किती छान. आणि मग मग तो म्हणाला की मी तुझ्याशी एक करार करेन <laughs> आणि जे मी आत्ता सांगितलं ते मी सगळं तुझ्यासाठी करणार आहे. आणि तो म्हणाला, तू माझ्या नियमांचं पालन करावं अशी माझी इच्छा आहे आणि या कराराचं चिन्ह म्हणून प्रत्येक पुरुषाची सुनता व्हायला हवी. आता मला तुमचं माहीत नाही, पण मला सुनतेपेक्षा धनुष्य चालेल. तुमच्यापैकी किती जण सध्या धनुष्य वापरू शकताय? मला माफ करा, कदाचित ते तसं होणार नाही. आणि सुनता खरोखरच फक्त देहाचा एक हिस्सा छाटणं आहे आणि नवीन कराराअंतर्गत दाखवण्याचा हा एक एक मार्ग होता की की आपण देहाने नव्हे तर आत्म्याने चालावं अशी देवाची इच्छा होती. आणि बघा, देवाचे आभार की त्याला जे करायला लागलं ते आपल्याला करायची गरज नाही, जरी बहुतेक पुरुष बाळांची सुनता केली जाते कारण ते आरोग्यदायी असतं. पण आपण आपण केलेली परिक्रमा ही हृदयाची परिक्रमा आहे, जिथे आपण आत्म्याने चालत असतो, देहात नाही. आणि मला वाटतं की ते खूप चांगलं चांगलं होतं. एक सांगू, प्रत्येकाला समान गोष्ट मिळत नाही. देवाने कृपेने आपलं तारण केलं आणि त्याने आपल्याला त्याच्या आज्ञेत चालण्यास मदत करण्यासाठी पवित्र आत्मा दिला.
आपल्याला त्यासाठी प्रयत्नही करावा लागत नाही. तो आवश्यक ती सगळी मदत करतो आपल्याला. देवाप्रती आपली कृती परिपूर्ण नसते, पण देवाप्रती आपलं हृदय परिपूर्ण असूच शकतं. आणि देव त्याच्याच शोधात आहे. देवाचे डोळे संपूर्ण पृथ्वीवर फिरत असतात. ज्याचं हृदय त्याच्यासाठी परिपूर्ण आहे, ज्याच्यामध्ये तो स्वतःचं सामर्थ्य दाखवू शकेल अशा व्यक्तीला तो शोधतो. एक परिपूर्ण हृदय असलेली व्यक्ती देवाला वाटतं ते सगळं करू शकते, जरी ते करणं अशक्य आहे असं तुम्हाला वाटत असलं तरीसुद्धा. देवाला संतुष्ट करायची इच्छा तुम्हाला अभ्यास करायला प्रवृत्त करते, प्रार्थनेला प्रवृत्त करते, वचन सांगते ते सगळं करण्याची तुम्हाला इच्छा होते. तुम्ही मनाविरुद्ध बायबल वाचत नाही, तुम्ही मनाविरुद्ध देवासोबत वेळ घालवत नाही, तुम्ही ते सगळं अगदी मनापासून करता, कारण तुम्ही देवावर प्रीती करत असता. मला आठवतंय की माझा भाऊ मला अनेक वर्षांपूर्वी एकदा म्हणाला होता की तू तुझे तुझे सगळे सगळे पैसे चर्चला का देऊन टाकतेस? आणि मी त्याच्याकडे पाहिलं आणि म्हटलं, मी ते चर्चला नाही, देवाला देतेय मी, आणि मी ते कधीच चर्च किंवा एखाद्या व्यक्तीला देत नाही. आणि बघा, मला मला नेहमीच माहीत होतं की मी देवाला त्याच्या आज्ञेत राहून देतेय. आणि तुम्ही जेव्हा देता ना, तेव्हा तुम्ही तुमचे पैसे एखाद्या पुरुषाला किंवा स्त्रीला किंवा एखाद्या इमारतीला इमारतीला देत नाही. देव यासाठी तुमचा उपयोग करून घेतोय. तुम्ही ते देवाला देवाला देताय. आणि ज्यांना तुम्ही देता त्यांनी जर त्याचा दुरुपयोग केला तरी देव तुम्हाला निश्चितच आशीर्वाद देणार आहे, कारण तुम्ही देवाला देण्याच्या उद्देशाने दिलं होतं. मग ते काय करतात याचा तुमच्याशी संबंध नाही. म्हणून आपण आपल्या कार्यक्षमतेत परिपूर्ण नसलो तरी देवाप्रती एक परिपूर्ण अंतःकरण ठेवू शकतो. वचनाद्वारे पवित्र आत्मा आपल्याला देवाच्या प्रतिरूपात बदलण्यात मदत करतो, ख्रिस्ताच्या प्रतिमेत रूपांतरित होण्यासाठी. आणि हे पूर्वनियोजित आहे की आपण ख्रिस्ताच्या प्रतिमेत रूपांतरित होणार आहोत. बघा, तुम्ही ती एकमेव व्यक्ती असाल ज्यात तुमच्या शेजाऱ्याला येशूची प्रतिमा दिसेल. आता मी बघा, मी इथे अगदी दयनीय स्थितीत आहे, कारण अकरा मिनिटं झाली आहेत आणि मी माझा संदेश सुरूही केलेला नाही अजून. तर माझ्याकडे आठ मुद्द्यांचा संदेश आहे. <laughs> आणि आणि पहिला मुद्दा आहे, बऱ्याचदा माझ्याकडनं असं होतं, विषय विषय बाजूलाच राहतो. तर मी तुम्हाला तुमच्या हक्काचे काही आशीर्वाद सांगणार आहे आणि तुम्ही थोडासा अधिक प्रयत्न करून पुढे पुढे व्हा आणि सैतानाला कळू द्या की तुम्ही देवाने सांगितलेलंच करणार आहात हे नक्की. आमीन.
देवाने आपल्याला पहिलं काय सांगितलंय तर पापांची क्षमा. आता ही खूपच आश्चर्यकारक अशी गोष्ट आहे आणि हे हे जाणून मी मी अत्यानंदित होते की देव केवळ केवळ आपल्या आपल्या पापांची क्षमाच करत नाही, तर तो आपली पापं विसरतो देखील. <laughs> तो ती विसरतो. पूर्व पश्चिमेपासून जितकी दूर आहे, ज्याची कुणी कल्पनाही करू शकणार नाही, इतकं विसरतो. मी एवढ्यातच यशया अध्याय त्रेचाळीस वचन पंचवीस मध्ये पाहिलं. मी ते शेकडो वेळा वाचलंय, पण माझ्या लक्षात आलं नव्हतं त्यात असं असं म्हटलंय, मी आपल्यासाठी तुझे अपराध पुसून टाकतो, मीच तो तुझी पातके स्मरत नाही. तो आपल्यासाठी नाही, स्वतःसाठी करतो तो. यावर आणखी जरा विचार करा. एक सांगू, मी खूप रोमांचित झाले, कारण मी लोकांना अनेक वर्षांपासून शिकवण देते की तुम्ही लोकांना माफ करता तेव्हा ते त्यांच्यासाठी नसतं, तुमच्यासाठी असतं. आणि मग तो म्हणतो की माझ्या स्वतःसाठी. देवाला आपल्यामध्ये काहीही नकोय. त्याला तुमच्या आणि त्याच्यात काहीही नकोय. त्याला ते छान, स्वच्छ, शुद्ध हवंय आणि तुम्ही आरामदायी असावं असं त्याला वाटतं. बायबलमध्ये अशी अनेक वचनं आहेत जी देवाच्या क्षमेबद्दल आपल्याला शिकवतात. पण एक सांगू, आपण एक चूक करतो. मला असं नाही वाटत की आपल्याला माहिती आहे की आपण ते कसं स्वीकारायला हवं. यातल्या काही गोष्टी आपण वाचल्यात, पण ते कसं स्वीकारावं आपल्याला माहीत नाही. तीस सेकंदासाठी डोळे मिटा आणि शांतपणे बसा आणि आणि मनापासून हा विचार करा, तोही वारंवार करा की माझ्या सगळ्या पापांची क्षमा करण्यात आलेली आहे. मिटा डोळे. ठीक आहे, आपण म्हणूया की ते तीस सेकंद होते. आता हे जे मी तुम्हाला आज सांगतेय, तुम्ही घरी सुद्धा हे केलं ना तर ते खरोखर तुमच्यासाठी आशीर्वादित असं ठरेल. कारण मला वाटतं की ही आपल्यावरची जबाबदारी आहे की आपण देवाच्या सानिध्यात बसून ते प्राप्त करण्यास वेळ काढायलाच हवा. किती जणांना मी म्हणते ते पटतंय सांगा मला? पटतंय ना? बरं. आता दुसरा मुद्दा जो मला सांगायचा आहे की देव देव हा नेहमीच आपल्या सोबत राहण्याचं वचन देतो. देव तुमच्या अंतःकरणात राहतो आणि हे किती किती आश्चर्यकारक आहे की देव हा तुमच्या हृदयात राहतो.
पवित्र आत्मा तुमच्यात राहतो. येशू तुमच्यामध्ये राहतो. तुम्ही देवाचं मंदिर आहात. मंदिर आहात तुम्ही देवाचं. तो म्हणाला, मी तुला सोडणार नाही किंवा टाकणार नाही. तू कुठे जाशील तिथे मी जाईन. मी तुला सोडणार नाही जोवर मी तुला सांगितलेली प्रत्येक गोष्ट पूर्ण करत नाही तोवर मी तुला सोडणार नाही. किती छान. उत्पत्ती अठ्ठावीस पंधरा, मी मी तुझ्याबरोबर आहे आणि तू जिथे जाशील तिथे मी तुझ्यावर लक्ष ठेवीन आणि मी तुला या भूमीत परत आणीन. मी तुला जे वचन दिलंय ते पूर्ण करेपर्यंत मी तुला सोडणार नाही. मी तुला सोडणार नाही. चला कुणीतरी देवाची स्तुती करा. तर आता पुन्हा तीस सेकंद आपण शांत बसणार आणि असा मनात विचार विचार करणार आहात की माझ्या अंतःकरणात देव आहे. मिटा डोळे. मला माहिती आहे जास्त वेळ शांत राहून मनन करणं कठीण आहे, म्हणूनच मी फक्त तीस सेकंद असं म्हणाले. आणि बघा, हे हे तुमचं जीवन बदलू शकेल जर तुम्ही घरी हे करायला सुरुवात केली तर. नुसती कटकट करायची की हे नाही होत, ते नाही होत, असं आहे तसं आहे, आणि मग खरोखर जे करायला हवं ते करायचंच नाही. प्रत्येक वेळी जेव्हा तुम्ही देवाला तुमच्या पापांची क्षमा करायला सांगता तेव्हा तेव्हा स्वपरीक्षण स्वपरीक्षण करा आणि म्हणा की माझ्या पापांची क्षमा झाली आहे. देव आत्ता माझ्या सोबत आहे. माझ्याबरोबर इथे एक मोठा संरक्षक देवदूत आहे जो आपल्याला आत्ता दिसत नाहीये. देव आहे आत्ता इथे, त्यामुळे मला कुणीही हात लावू शकणार नाही. आमीन. मी फिनिक्स, अरिझोना येथे होते आणि हे हे घडलंय माझ्या बाबतीत. मी मी एका चर्चमध्ये होते आणि देवाने देवाने त्या सगळ्या चर्चमध्ये देवदूत पाठवावेत अशी आम्ही सेवेपूर्वी प्रार्थना केली. आणि एका स्त्रीने स्त्रीने कुणाला तरी सांगितलं आणि त्यांनी मला सांगितलं, कारण ती ती साहजिकच हादरली होती आणि ती म्हणाली की माझ्या माझ्या नवऱ्याने मला इथे आणलं कारण माझा वाढदिवस होता आणि त्याला जॉयसला पाहण्यात उत्साह नव्हता, तो विश्वासणारा नव्हता. तर तो घेऊन आला आणि ती म्हणाली सेवा सुरू असताना तो थरथरायला लागला, रडायला लागला तो. आणि मी म्हटलं मी म्हटलं काय झालं, काय झालं तुला? आणि तो म्हणाला तुला दिसत नाहीये का?
बघ ना, ते दिसतायत. आणि शेवटी तो असं म्हणाला की जेव्हा जॉयस बाहेर आली, आणि मी सहसा कॉन्फरन्स रूमच्याच बाजूला असते, तो म्हणाला की जेव्हा ती ती तिथून बाहेर आली तेव्हा तिच्यासोबत पांढऱ्या पांढऱ्या पोशाखातल्या पुरुषांचा समूह होता आणि मला वाटलं की ते गायक आहेत की काय. आणि तो म्हणाला की जेव्हा ती व्यासपीठावर गेली आणि तिने बायबल उचललं तेव्हा त्यांनी तिच्याभोवती एक अर्धवर्तुळ बनवलं. प्रत्येकाने तलवार बाहेर काढली आणि अशी वर धरली. हू! आणि तुमच्याबरोबरही ते आहेत. चला आपण आपली कल्पनाशक्ती मूर्ख गोष्टींपेक्षा चांगल्या गोष्टींसाठी वापरूया. आमेन. बघा, येशू निघून गेल्यावर शिष्यांनी काय काय विचार केला बघा. पण तो म्हणाला की मी परत येईन. पण त्यांनी त्याच्यावर किती विश्वास ठेवला माहीत नाही. पण यहुदी संस्कृतीत असं काही होतं की जर ते कुणाच्या कुणाच्या घरी जेवायला गेले आणि जर त्यांना ते आवडलं आणि त्यांना त्यांना तिथे परत यायचं असेल ना, तर त्यांनी त्यांचा ते त्यांचा रुमाल असा व्यवस्थित दुमडत असत आणि प्लेटवर ठेवत असत की याचा अर्थ मला तुमचा पाहुणचार खूप आवडला, मी तुमच्या अन्नाचा आनंद घेतला. आणि जर त्यांना तो पाहुणचार आवडला नाही तर ते रुमाल असा गोळा करून असा ठेवून द्यायचे. आता बघा, मुद्दा इथेच आहे, तो आपण लक्षात घ्यायला हवा, दुर्लक्षित करता कामा नये. थडग्यामध्ये <laughs> जेव्हा ते आत गेले त्यांना ते रिकामं दिसलं. त्याच्याभोवती गुंडाळलेलं तागाचं कापड जिथे होतं, जे त्याच्या उशाशी ठेवलं होतं, रुमाल असा दुमडून अगदी व्यवस्थित व्यवस्थित ठेवलेला होता. आता याचा याचा काय अर्थ होता बघा. तो आधीच परत आलेला होता पवित्र आत्म्याद्वारे, पण येशू पुन्हा येणार आहे.
मला तुमचं माहीत नाही, पण मी मी तयार आहे. आमेन. आशीर्वाद म्हणून आपल्याकडे एक गोष्ट आहे, ती म्हणजे आपण देवासोबतचे सहवारस आहोत, ख्रिस्तासोबतचे. त्याला जे मिळतं ते आपल्यालाही मिळतं. हु, हु, हु. तुम्ही यावर विश्वास ठेवणार आहात का? बायबल म्हणतं आपण देवाचे पुत्र आणि कन्या म्हणून दत्तक घेण्यास पूर्वनियोजित आहोत. मला माहिती आहे कदाचित तुम्हाला याने फरक पडणार नाही. इफिसकरांस एक पाच, त्याच्या कृपायुक्त हेतूनुसार येशू ख्रिस्ताद्वारे त्याने दत्तक होण्यासाठी आमची नेमणूक नेमणूक केलेली आहे. बरं, मी जे वाचलं ना ते खूपच छान आहे, पण ते पटायला कठीण जातं नाही का? रोमन संस्कृतीत जर तुमचा नैसर्गिक मुलगा आहे आणि काही कारणास्तव तुम्ही त्याला वारसा हक्क देण्याचा निर्णय घेतला, तुम्ही हे करू शकता. जर तुमचं नैसर्गिक मूल तुमचे पैसे वाया घालवत असेल तर तुम्ही त्याला वंचित करू शकता. पण जर तुम्ही मूल दत्तक घेतलं असेल तर कोणत्याही कारणास्तव तुम्ही त्याला वंचित करू शकत नाही. आणि देवाने आपल्याला दत्तक घेतलेलं आहे, त्यामुळे सैतान डिशुम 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 त्यामुळे सैतान आपल्यापासून ते हिरावून घेऊच शकत नाही. आमेन. आणि मला इतक्या गोष्टी मिळाल्यात, आता वेळ नाही, पुढच्या वेळी सांगेन. बघा, देवानं आपल्याला इतकं काही दिलंय ना की ते ते सैतानाला हिरावून घेऊ देऊ नका हो. अभ्यास करा, तुम्हाला मिळालेल्या गोष्टी शोधा. दया तुमच्यासाठी आहे, कृपा तुमच्यासाठी आहे, क्षमा तुमच्यासाठी आहे. देवाने ख्रिस्त येशूद्वारे त्याच्या वैपुल्यानुसार आपल्या सगळ्या गरजा पूर्ण करण्याचं वचन दिलेलं आहे. आमेन. ऐका, जर तुम्ही येशूला तुमचा तारणारा म्हणून स्वीकारलं नाही, बघा, तसं केल्याशिवाय पुढे जाऊ नका. आणि मला इथे इथे सगळ्यांसाठी प्रार्थना करायला आवडेल. जो मला आज म्हणेल की जॉयस, मी कधीच माझं जीवन ख्रिस्ताला समर्पित केलं नाही, मला मला माहिती मी एक पापी आहे, मला नव्याने जन्म घ्यायचा आहे, मी देवाच्या योग्य आहे आणि हे सगळे विशेषाधिकार माझे ते जाणून मला इथून जायचंय. तुम्ही कधीतरी देवाची सेवा करण्याचा प्रयत्न केला असेल, दूर गेला असाल, पुन्हा पापात जगत असाल आणि तुम्ही म्हणताय की एक सांगू प्रभू, मी एकटा, मला परत यायचंय. तुम्ही जर ते असाल, जिथे असाल तिथून हात वर करा, मी तुमच्यासोबत प्रार्थना करणार आहे. हात वर करा म्हणजे मी पाहू शकेन ते, जर ते तुम्ही असाल तर. चला करूया प्रार्थना आपण.
ठीक आहे, आता माझं ऐका. मी तुम्हाला मी तुम्हाला काहीतरी करायला सांगणार आहे. लोक ते करू इच्छित नाहीत, पण मी तुम्हाला लाज वाटावी म्हणून हे सांगत नाहीये. मी तुम्हाला उभं उभं राहा असं म्हणतेय. याचं कारण आहे की जर तुम्ही आत्ता इथे निर्णय घेणार नाही ना, तर तुम्हाला सार्वजनिक ठिकाणी गेल्यावर घेता येणार नाही निर्णय. तर थोडे धाडसी व्हा, आहात तिथे उभे राहा आणि चला आपण सगळ्यांनी मिळून प्रार्थना करू. चला चला, धाडसी व्हा आणि उभे राहा. चला, ठीक आहे, तुमचं जीवन बदलणार आहे अगदी आत्ताच्या आत्ता. तुम्हाला काहीतरी वाटेल किंवा काहीच वाटणार नाही, पण एक सांगू का मी तुम्हाला, येत्या काही दिवसात तुम्हाला वेगळे पण दिसणार आहे. मी प्रार्थना केल्यावर प्रत्येकाने माझ्याबरोबर प्रार्थना करा. म्हणा, हे स्वर्गीय पित्या प्रभू येशू, मी तुझ्यावर विश्वास ठेवतोय. तू वधस्तंभावर माझ्यासाठी मरण पत्करलंस. तू माझ्या पापांची क्षमा केलीस. मला विश्वास आहे तू मृतातून उठला आहेस. तू देवाच्या उजव्या बाजूला बसला आहेस. मी माझं जीवन तुला समर्पित करतोय. मला माहितीये मी एक पापी आहे, पण यापुढे मला असं जगायचं नाहीये. मला ख्रिस्ताला अनुसरायचं आहे. माझ्या अंतःकरणात ये, तुझ्या इच्छेनुसार मला घडव. तू माझ्या जीवनाचा प्रभू आहेस. तुला मी माझा तारणारा म्हणून स्वीकारतो आहे. मी स्वर्गाच्या मार्गावर आहे आणि मला त्या प्रवासाचा पुरेपूर आनंद लुटायचा आहे. येशूच्या नावाने आमेन.
हा कार्यक्रम जॉयस मायर सेवाकरांच्या मित्रांनी आणि भागीदारांनी शक्य केला आहे.